Jarange Patil जे Maratha योद्धा आहेत, जे संघर्ष योद्धा म्हणून ओळखले जातात, त्यांची एकोणतीस ऑगस्टला संघर्ष यात्रा ही मुंबईत पोहोचणार आणि त्याचं नियोजन गेले तीन महिने सुरू आहे. अचानक कुठलंही याच्याबाबत वक्तव्य झालेलं नाही. Maratha आरक्षणाचा हा लढा गेले कित्येक वर्ष कित्येक महिने चालूच आहे. त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पवार शरदचंद्र पवार गटाकडनं एक ते मंडल यात्रा नावानं OBC आणि इतरांना घेऊन जी त्यांनी यात्रा सुरू केलेली आहे ती केवळ Maratha आरक्षणाला विरोध करण्यासाठीच केलेली आहे. मुळात आता याची आवश्यकता त्यांना पडलीच का? अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर ही मंडल यात्रा काढत आहात तर ती केवळ Maratha समाजाच्या आरक्षणाच्या विरोधातच आहे आणि त्याचा प्रत्यय त्यांचीच असलेली एक वाचाळवीर सक्षणा सलगर हिने लातूरमध्ये भाषणामध्ये केला. चार बाय चारच्या स्टेजवरती चार टाळकी बसतात आणि पाच कोटी Maratha समाजाच्या आरक्षणाला विरोध करता, त्याच्या विरोधात बोलता की जे कोणी लातूरमध्ये किंवा इतर लोकांना Maratha समाजातना कुणबी दाखले दिलेले आहेत ते डुप्लिकेट OBC आहेत हे म्हणण्याचा अधिकार मुळात हिला दिलाच कोणी? जर कायद्यातून कुणबी दाखले मिळालेले आहेत तर त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही आहे तरी कोण? मुळात सक्षणा सलगर कायम लहान तोंडी मोठा घास घेते आणि तो घास भविष्यात तिच्याही घशात अडकेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाच्या घशात सुद्धा अडकेल. कारण या पद्धतीने तुम्ही जो Maratha समाज कायम ओबीसींच्या बाबतीत मोठ्या भावाची भूमिका बजावत आला, कायम OBC ला लहान भावाला सांभाळून घेत आला, आज तुम्ही त्यांच्याच आरक्षणावरती प्रश्नचिन्ह निर्माण करता आणि तुमच्या ताटातलं खाण्यासाठी आम्हाला काही त्याची गरज सुद्धा नाही, कारण आमचं ताट आणि आमच्या ताटात काय अन्न पडावं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि Manoj Jarange ज्या पद्धतीने आज लढा देत आहेत त्यांच्या मागे Maratha समाजाची संपूर्ण ताकद उभी आहे आणि केवळ या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातल्या सक्षणा सलगरला Maratha विरुद्ध OBC हा वाद तर लावायचा नाहीये ना, हे सुद्धा याच्यातून दिसून आलेलं आहे. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जेवढे OBC मंत्री आहेत, जेवढे OBC नेते आहेत, त्यांना केवळ ओबीसींनीच मतदान केलं का? मराठ्यांनी मतदान केलं नाही का? केवळ ओबीसींच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात का? मग आज ही भेदभावाची भाषा आली कुठून? माननीय शरदचंद्र पवार आणि माननीय सुप्रियाताई सुळे यांनी वेळीच असल्या या मूर्ख मुलीला आवर घातला पाहिजे. प्रत्येक वेळी लहान तोंडी मोठा घास घ्यायचा, वाटेल ते बोलायचं, वय बघायचं नाही, विषय बघायचा नाही आणि केवळ स्वतःला भविष्यात कुठेतरी मंत्री व्हायची स्वप्न पडत असावीत म्हणून केलेलं हे वक्तव्य आहे. अशा कुठल्याही वक्तव्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने खतपाणी घालू नये. Maratha आरक्षणाचा विषय आता ज्वलंत आहे आणि खूप महत्वाचा आहे महाराष्ट्रासाठी.